ahmednagar शहरातील कॅफेत छोटी छोटी कंपार्टमेंट बनवून तरुण मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी मोबदला घेऊन जागा उपलब्ध केली जाते, अशा तक्रारी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना प्राप्त झाल्याने त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना शहरातील कॅफेंची तपासणी करत कायदेशीर कारवाईबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार दिनेश आहेर यांनी 2 पोलीस पथकं नेमत कॅफेंची माहिती घेत तिथे अश्लील चाळे करणारे कपल आढळल्यास कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पथकाने सावेडी उपनगरातील श्रीराम चौक पाईपलाईन रोड येथील लव्ह बर्ड्स कॅफे, पुष्टधाम रोड येथील बाबाज कॅफे, गुलमोहर रोड येथील हर्षाज कॅफे, नगर मनमाड रोडवरील कोहिनूर मॉल समोरील झेडके कॅफे, अहिंसा चौक बुरुडगाव रोड ईगल प्राईड कॉम्प्लेक्समधील गोल्डरश कॅफे, चाणक्य चौकातील रिस्किंग कॅफे अशा ठिकाणी जाऊन खात्री केली असता तरुण मुलं मुली अश्लील चाळे करताना आढळून आल्याने कॅफे चालकास कॅफे चालवण्याचा परवानाबाबत विचारणा केली असता कॉफी शॉपचा परवाना नसताना कॉफी शॉपचा बोर्ड लावून कुठलीही कॉफी, पेय अगर खाद्यपदार्थ विक्रीस न ठेवता आत मुलामुलींना बसण्यासाठी कंपार्टमेंट बनवल्याने आरोपी महेश तेलोरे, ऋषिकेश निर्मळ, रोहित साठे, हर्षवर्धन काकडे, सागर उदमले, रवी चौरे, अर्जुन कचरे या आरोपींविरुद्ध कारवाई करत कोतवाली आणि तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आलेत. तसेच कॅफेत आढळलेल्या संबंधित तरुण मुलामुलींच्या पालकांना बोलावून घेत त्यांच्या समक्ष तरुणांना समज देत पालकांच्या ताब्यात देण्यात आलंय. या प्रकरणाचा पुढील तपास कोतवाली आणि तोफखाना पोलीस करतायत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग हरीश खेडकर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केली. प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, ahmednagar.